आम्ही असं बी कदरलेलो आहेत आणि आता तसं बी कदरलेलं. आमची इच्छा जगायची राहिलेली नाही. आम्ही गोरगरीब गायरानामध्ये राहतो म्हणजे आम्हाला काय हे नाही का, स्वातंत्र्य नाही का? आज 3 दिवस झाले बिगर अन्ना पाण्याचे बसलेले आहेत. हे शासन काय झोपलेलं आहे का?
कोणाला नळ घेता ना, कोणाला लाईट नीट नाही, कोणाला रस्ता नाही, मग कवर असं जगायचं? आम्हाला इथे बसून आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
कलेक्टर ऑफिसला जाऊन त्यांच्या ऑफिसच्या तिथनं वरून जिन्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याचं निश्चय केलेला आहे.
तिन्ही गायरानावरती राहणाऱ्या लोकांच्या नावाने जोपर्यंत 7/12 शासन करत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही.
चक्का जाम करणार आहेत नगर रोडच्या आणि काही लोक कलेक्टर कार्यालयावर चढून आत्मदहन करण्याचा सुद्धा विचार केलेला आहे.
सगळ्या महिला, जेंट्स, लेकर सगळे आम्ही नगर हायवे अडविणार आहेत. याला शासन जबाबदार असेल.
आम्ही डायरेक्ट नगर रोड अडवणार आणि जे व्हायचं असेल ते आमच्या नशिबाने होईल.
मत आलं की लाडकी बहीण म्हणतात आम्हाला. आम्ही अजून बी म्हणतो आम्हाला काय देऊ नका. आमच्या जेवढ्या मागण्या आहेत प्रत्येक मागणी आमची पूर्ण केली पाहिजे.
सातबाऱ्यावर नोंदी, एक गुंठा जमीन नागरिकांचं करायचं काय? जमीन आमचे हक्काची, अरे जो जमीन सरकारी है, अरे कोण म्हणताय देणार नाही? जिंदाबाद,
ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आज आपण वाघोलीमध्ये आजच्या बेमुदत अन्नत्याग सत्याग्रहाचा तिसरा दिवस आहे. प्रामुख्याने गेली 30 वर्ष गायरानामध्ये राहणाऱ्या वाघोलीमधील मोठमोठ्या वसाहती आहेत. या गायरानामध्ये राहणाऱ्या 2000हून अधिक लोकांच्या नावाने ते राहणाऱ्या भूखंड त्यांच्या नावाने सातबाऱ्यावरती उतरावा आणि अजून 4 मागण्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. आजपर्यंत पहिल्याच दिवशी आंदोलनाच्या आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त साहेब इथे भेटून गेले आणि ते कलेक्टरांशी बोलतो असं सांगून गेले आणि आज मंडळ अधिकारी आणि तहसील तलाठी भाऊसाहेबांच्या भेटी झाल्या. आम्हाला जोपर्यंत या गायरानावरती राहणाऱ्या तिन्ही गायरानावरती राहणाऱ्या लोकांच्या नावाने जोपर्यंत 7/12 शासन करत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही असा आमचा निर्धार आहे. आणि हे शासन या संदर्भामध्ये निर्णय घेऊ शकतं, कारण निर्णय आहेत, केवळ प्रशासन या संदर्भामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी टाळाटाळ करत आहे आणि आमच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्याऐवजी महानगरपालिकेकडे ढकलतं, महानगरपालिका कलेक्टर साहेबांकडे ढकलते. आणि हे आपण ऐकल्यानंतर आता येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा, अन्यथा निवडणुकीवरती सुद्धा बहिष्कार टाकणे असेल किंवा रास्ता रोको आंदोलन करेल किंवा ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा पावित्रा या ठिकाणी सत्याग्रही घेत आहेत.
दगडखान कामगार विकास परिषदेमार्फत 2018ला आम्ही कलेक्टराच्या समोर 6 दिवसाचं आंदोलन केलं आणि शेवटी कलेक्टर भेटत नसल्याने त्यांचे गेटवर हल्ला बोल करून चपला आणि दगडाने ठोकाठोकी केली. तेव्हा कुठेतरी कलेक्टराने आमचा ऐकून घेतला आणि दुसऱ्या दिवशी प्रस्ताव तयार करून त्याने मंत्रालयाला पाठवला. तिथून ग्रामविकास मंत्र्याने GR pass करून पाठवलेला आहे की 1 गुंठ्याऐवजी 1.5 गुंठा ह्या कामगारांना देण्यात यावं आणि ते देण्यासाठी कलेक्टर साहेब टाळाटाळी करत आहेत. त्याच्यानंतर आपले खूप सारे प्रत्येक कलेक्टर जे येतात नवीन नवीन त्यांच्याबरोबर बैठका झालेल्या आहेत. जेव्हा आमची बैठक होते तेव्हा ते म्हणतात की तुमच्या नावावर केला जाईल, पण नंतर माहिती नाही त्यांच्यावर कुठला प्रेशर येते, काय त्यांचा प्रॉब्लेम आहेत ते काही उघडून बोलून सांगत नाही. आणि त्यासाठी आम्ही आमचे खाण कामगार सगळे कंटाळलेले आहोत आणि आज कंटाळून आम्ही 3 दिवसापासून अन्न त्याग सत्याग्रह करत आहोत. ऑक्टोबर महिना महात्मा गांधीजीचा आहे. महात्मा गांधीने जसा अहिंसेचा रूप घेऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य दिला, तसेच ह्या खाण कामगारांना अहिंसामुळे हे 1 गुंठा त्यांच्या नावावर होऊ शकतो असा GR शासन निर्णय असल्याने कलेक्टर साहेबांनी लवकरात लवकर आमच्या नावावर करून द्यावा, अन्यथा हे कामगार उद्यापासून चक्का जाम करणार आहेत नगर रोडच्या आणि काही लोक कलेक्टर कार्यालयावर चढून आत्मदहन करण्याचा सुद्धा विचार केलेला आहे.
आज वाघोलीमध्ये अन्नत्याग सत्याग्रह उपोषण चालू आहे. आज तिसरा दिवस आहे. शासन प्रशासन याची दखल घेत नाही आहे. 2000पासनं उपोषणं चालू आहेत. कलेक्टर ऑफिसला मोर्चे, आझाद मैदानावर मोर्चे झालेले आहेत, तरी प्रशासनाला काय जाग येत नाही आहे. तरी सगळ्या वाघोलीतील नागरिकांनी ठरवलेलं आहे, सगळ्यांना जागा, एक गुंठा जागा मिळाल्याशिवाय उठणार नाही. मेलो तरी चालन, इथंच पुरलं तरी चालन, अशी परिस्थिती आज सगळ्या दगडखान कामगारांची आहे. जर उद्याच्याला आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या 2 दिवसात तर सगळे दगडखान कामगार, महिला आणि कामगार हे रोड अडवणार, एकही गाडी पुढे जाऊन देणार नाही आणि कलेक्टर ऑफिसला जाऊन त्यांच्या ऑफिसच्या तिथनं वरून जिन्यावरनं उडी मारून आत्महत्या करण्याचं निश्चय केलेला आहे.
मी गेले 3 दिवस झाले भाऊ आम्ही इथं दहा दहा बा म्हणजे 10 ते 12 लोक उपोषण करतोय बिना खाता पिता. आज आमचे भाऊ 3 दिवस झाले पाणी सुद्धा घेतलं नाही, म्हणजे दिवसात लय तर लय एक बाटली पाणी पित असतील. आज एवढ्या मोठ्या माणसाला ह्या गरीब लोकांसाठी गेले 97 सालापासून असे अनेक वेळा उपोषण करायची पाळी आणली. ज्या टायमाला निवडणूक होती 2014ला, त्यावेळेस म्हणले सगळ्या गरिबाला घरं देऊ. फडणवीस साहेब म्हणले ज्यांनी खडी फोडली त्याला घरं देऊ, ज्यांनी लोकांचे घरं बांधले त्याला घरं देऊ. आज गेले 14 वर्ष झालंय, 14 वर्षातून आमची अजून गाठ सुद्धा घेतली नाही. लोकाला घरकुलं भेटले, लोकाला ज्याला घरं नाही त्याला जागा भेटल्या, त्याला घरं बांधून दिले. आम्हाला एक गुंठा जमीन आमची नावची करून द्यावा, आम्हाला बाकी काही पाहिजे नाही. ह्या गरिबांनी काय जन्म घेतला म्हणून काय पाप केलं का? ह्या गरिबांनी काय जन्म घेतला म्हणून यांच्या दोन्ही नुसते असे येड्यावाकड्या घरात राहून कामं करायचे का? ह्या लेकराला कोणाला अशी कुठलीच सुविधा नाही, कोणाला नळ घेता येणार, कोणाला लाईट नीट नाही, कोणाला रस्ता नाही, मग कवर असं जगायचं? हां, आम्हाला लई स्वप्न होते, पण आता सध्या आमचे सगळे स्वप्न चूर झाले. आम्हाला इथे बसून आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आज 3 दिवस झाले, आज आमची आवश्यकता संपलेली आहे. आम्ही उद्या आम्हाला सहन होत नाही आता हे आंदोलन, आम्ही डायरेक्ट नगर रोड अडवणार आणि जे व्हायचं असेल ते आमच्या नशिबाने होईल. आम्हाला याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाही.
3 दिवस झाले माझे भाऊ, माझे वडील कोणी सगळेजण आंदोलनाला बसलेले आहेत. कुणा कुणाला तर चक्रा यायला लागल्यात, कुणी कुणी तर नाही का गळून पडायला लागलेत. काल मोठे नाही का दवाखान्यातले अधिकारी आले ते डॉक्टर लोक, त्यांचा नाही का बीपी ते एकदम जास्ती झालेला आहे. त्यांना जर काय झालं आमच्या घरच्याला, भावाला, अगर वडिलाला, ह्याला शासन जबाबदार राहील. कुणी सुद्धा शासन आतापर्यंत नाही का एकदा येतो, एकदा आले उभे उभे बघितलं गेले, त्याच्यानंतर कुणी आलेले नाहीये. उद्याच्याला आम्ही सगळ्या महिला, जेंट्स, लेकर सगळे आम्ही नगर हायवे अडविणार आहेत. ह्याला शासन जबाबदार असेल. आम्ही आता आता 3 दिवस झाले निवांत बसलो, त्यांचं नाही का वाट बघितली, कुणीच नाही. अगर आमच्या लोकांना काय झालं तर आम्ही गप बसणार नाही. आमचा हे ठाम निर्णय आहे. उद्याच्याला दिवस निघाला आम्ही 11 वाजता नगर हायवे अडविणार. आम्ही एक बी गाडी पुढे जाऊ देणार नाहीत. निम्म्या बाया इथं थांबणार, निम्मा बाया कलेक्टर ऑफिसला चालणार. आम्ही ह्याच्या आधी कलेक्टर ऑफिसला हल्ला बोल केलेला आहे. आम्ही असं बी कदरलेलो आहेत आणि आता तसं बी कदरलेलं. आमची इच्छा जगायची राहिलेली नाहीये. आज आम्ही आमचे माणसं इथं रात दिवस बिगर अन्ना पाण्याचे आहेत. आमच्या मनाला काय वाटत असेल?
आज आपण घंटाभर, आज ही एक इळ जर आपण उपाशी असलं तर आपल्याला दम निघत नाही. खिचडी खातो, कुठे नाही का केळी खातो. आज 3 दिवस झाले बिगर अन्ना पाण्याचे बसलेले आहेत. हे शासन काय झोपलेलं आहे का? दिवस पडापर्यंत न्यूज जात नसतं का? आज आम्ही गोरगरीब गाराणामध्ये राहतो म्हणजे आम्हाला काय हे नाही का, स्वातंत्र्य नाही का? हा, देवेंद्र पडाला, आमदारांना, मुख्यमंत्र्यांना आमचं मत जमतंय. आमचे लोक आज 3 दिवस झाले बिगर अन्न पाण्याचे, सणासुदीचे, त्यांना काय काय जात नसेल का? हा, सगळ्यांचं नाही का हे करतात, आमच्यासाठी काय नाही करत? हा, आमचं मत जमतंय. हा, मत आलं की लाडकी बहीण म्हणतात आम्हाला. आम्ही अजून बी म्हणतो, आम्हाला काय देऊ नका. आमच्या जेवढ्या मागण्या आहेत प्रत्येक मागणी आमची पूर्ण केली पाहिजे. जसे मोठे लोक जगतात तसं आम्हाला पण जगायची इच्छा असेल ना. आम्ही जसं जीवन काढले तसं आमच्या आता नातरुणाने, आमच्या लेकरांनी नाही काढावं.
काय वरती येणार?
हेच माझं नाही का निवेदन आहे मोदी सरकारला, फडणवीस.
नाही बसायचं मग तिथं बस.